प्रियकराला बाईकचं प्रचंड आकर्षण होतं आणि तिला बाईकच्या मागे बसून हवा खायची हौस होती. प्रेयसीची हौस पूर्ण करण्यासाठी मग प्रियकर चोर बनला आणि त्याची गर्लफ्रेंड सुद्धा चोरी करू लागली. या गर्लफ्रेंडच्या गरजा पुरवता पुरवता अखेर हे दोघेही तुरुंगात पोहोचले. त्यांच्या गुन्ह्यांची ही मोठी यादी पहा, म्हणजे लक्षात येईल की मुंबईतील या बंटी बबलीनं कसं बाईक स्वारांच्या नाकी नऊ आणले होते.
गर्लफ्रेंडसाठी मॅकॅनिक बनला चोर, बाईक चोरून मस्तीचा जोर, बंटीची बबली चोर, बाईकस्वारांना घोर, चोर नवरा बायको बाईक चोरीचा फियास्को, फिल्मी स्टाईल चोरी शिताफीने पर्दाफाश. मुंबईच्या मानखुर्द पोलिसांनी अटक केलेल्या या दोघा चोरट्यांना पहा. फक्त चोरीची घाणेरडी सवय असल्याने गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून राहणाऱ्या जोडप्याने लग्न केलं आणि मग चोरीचा सपाटाच लावला. चोरी सुद्धा साधी सुधी नाही, तर लाखो रुपयांच्या बाईकशी करायचे. एक दोन नाही, तब्बल 9 बाईक्स या बंटी बबलीने चोरल्या होत्या. या बाईक्स पहा, यांची अवस्था पहा.
बंटी बबली पिक्चरचं नाव तुम्ही ऐकलं असेल. तसा प्रकारच्या चोरी करणारा एका पती पत्नीला मानखुर्द पोलिसांनी अटक केलेला आहे. त्यांच्याकडनं तुम्ही बघू शकता की 9 गाडी जे ते रिकव्हर करण्यात आली होती. ते रिक्षातून वेगवेगळे भागात फिरायच्या आणि बाईक बघायच्या, जे बाईक लॉक नसली ते बाईकला उचलून घ्यायच्या, परत त्याला चालू करून आणि त्याला नेऊन घ्यायच्या.
रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्या चोरून त्यांचे भाग सुटे करून चोरटे पैसे कमवायचे आणि मग मौज मजा करायचे. महागड्या हॉटेल्समध्ये खायचे प्यायचे आणि मोकाट फिरायचे. पेट्रोलचे पैसे संपले की पुन्हा एखादी बाईक चोरायचे आणि मग पसार व्हायचे.
एक आरोपी नामे रफिक अब्दुल शेख व त्याची बायको जरीना अब्दुल शेख यांना संशयावरनं ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडनं अधिक चौकशी करता ते त्यांनी देवनार आणि मानखुर्द अशा पोलिसांच्या एरियामधनं मोटरसायकली चोरून नेलेल्या आहेत. हे तपासात निष्पन्न झालेलं असल्यामुळे त्यांना आम्ही काल अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून 9 मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत.
रफिक शेख आणि झरीना शेख अशी 27 वर्षीय चोरट्यांची नावं आहेत. रफिक हा मुंबईच्या चिता कॅम्पचा राहणारा होता. पोलीस गेल्या अनेक दिवसांपासून यांना शोधत होते. हे दोघे मुंबई, ठाणा, कळवा, दिवा, मुंब्रा, गोवंडी, मानखुर्द, शिवाजीनगर परिसरात रात्री रिक्षात बसून निघायचे आणि रस्त्यावर